वलांडीतील केंद्रीय जिल्हा परिषद शाळेत सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी. वलांडी येथील केंद्रीय जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती भव्य दिव्य व उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, पालक वर्ग व सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयंतीनिमित्त सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष नयूम बागवान व सदस्य सगीर मोमीन यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी मुख्याध्यापक नझीमा कुरेशी, प्रभारी मुख्याध्यापक तानाजी पाटील, शिक्षिका भंडारीताई, गिरीताई व सर्व शिक्षक वृंदास गावातील माजी ग्रामपंचायत सदस्य धोंडीबा गायकवाड, दक्ष पालक राजू माने तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या महिला सदस्यही उपस्थित होत्या. विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्यावर आधारित भाषणे, विचार मांडणी व विविध उपक्रम सादर करून उपस्थितांना प्रेरित केलं. महिला शिक्षक समाज प्रबोधन व समानतेसाठी सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या कार्याचा उल्लेख करत बालवक्त्यांनी त्यांच्या विचारांचा अंगीकार करण्याचे आवाहन केलं. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणामुळे कार्यक्रमाला विशेष रंगत आली आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेतील शिक्षक वर्ग, शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रम शांततापूर्ण व उत्साहात पार पडला.
भारतातील पहिला महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत 3 जानेवारी 1831 रोजी यांचा जन्म झाला. त्या कमी वयात ज्योतिरावांशी यांचा विवाह झाला. त्यामुळे त्यांच्या जीवनात विलक्षण कलाटणी मिळाली. पुण्यात प्लेगच्या साथीमध्ये रुग्णाची सेवा करताना त्यांचे निधन झाले. त्यांना कोटी कोटी प्रणाम. जय हिंद.
Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत राहा. सबस्क्राईब करा. धन्यवाद.